श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बुधवार, म्हणजे गणपती बाप्पांचा अतिशय आवडता वार आणि बुधवारीच संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर हा एक दुर्मिळ योग उद्या तयार होत आहे आणि या योगावरतीच आपल्याला गाईला म्हणजेच आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र मानल्या जाणाऱ्या तसेच तेहतीस कोटी देवांचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या गोमातेला आपल्याला गणपती बाप्पांची अतिशय प्रिय अशी एक वस्तू उद्या खायला द्यायची आहे. गोमातेच्या आशीर्वादाने आपल्या घरातील सर्व दुःखे अडचणी नष्ट होतील, वास्तुदोष जे काही आहेत तर ते सुद्धा दूर होतील. असे म्हटले जाते की ज्या ठिकाणी गाय असते तर फक्त गायीच्या वास्तव्यामुळे तेथील जे वास्तुदोष आहेत तर ते दूर होत असतात. एवढं महत्त्व या गायीला आहे आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गायीला एक वस्तू खायला घालायची आहे, ज्यामुळे आपले दारिद्र्य गरिबी जी काही आहे तर तेहतीस कोटी देवांच्या आशीर्वादाने ती नष्ट होईल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा उपाय जो आहे तर तो तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. हा उपाय स्त्री, पुरुष, लहान मुले, वृद्ध व्यक्ती कोणीही हा उपाय करू शकतात. असं कोणतंही बंधन नाही की याच वयाच्या व्यक्तीने हा उपाय करावा. तर गाईला तुम्हाला कोणती वस्तू खायला द्यायची आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन वस्तू सांगणार आहे, त्यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही खायला देऊ शकता. सर्वात अगोदर म्हणजे उद्या आहे बुधवार आणि बुधवारी आपण हत्तीला हिरवा चारा जर खायला दिला तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. परंतु हत्तीला हिरवा चारा खायला देणे हे प्रत्येकाला शक्य नसते आणि त्यामुळेच हिरवा चारा जो आहे तर तो गाईला खायला द्यायचा आहे. म्हणजे तुम्ही मुठभर हिरवा चारा हा गाईला खायला घालू शकता, परंतु फक्त गाईला तो चारा खायला घालायचा नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे, त्यानंतर पायाला हळदी कुंकू लावायचं आहे, तिच्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर त्या गाईला आपल्याला तो हिरवा चारा खायला द्यायचा आहे. हात जोडून नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे की तुमची अमुक समस्या आहे तर हे सुद्धा तुम्हाला तेहतीस कोटी देवतांचे स्मरण करून गाईला सांगायचं आहे आणि त्यासोबतच तुम्हाला त्या गाईचा आशीर्वाद त्या गायीने द्यावा तर अशी प्रार्थना करायची आहे. तसेच तुम्ही तुमची लहान मुले जर खूप किरकिर करत असतील तर त्यांच्या हातून सुद्धा गाईला हिरवा चारा जो आहे तर तो खायला दिला तर आपली लहान मुले जी आहेत तर ते किरकिर न करता ते मुले शांत होतात.
त्याप्रमाणे दुसरी वस्तू आहे ती म्हणजे तुम्हाला करायची आहे एक चपाती. एक चपाती करायची, त्यानंतर तुम्हाला एक मोदक बनवायचा आहे. तुम्ही जर गणपती बाप्पांना नैवेद्यासाठी संकष्टीच्या निमित्ताने मोदक बनवणार असाल तर यातला एक मोदक हा गायीसाठी सुद्धा बनवायचा आहे. तुम्हाला ती चपाती घ्यायची आहे. तुमच्या देवघरासमोर ज्या ठिकाणी गणपती बाप्पा आहेत तेथे आसन घेऊन बसायचं आहे. त्या चपातीवरती तुम्हाला मध्यभागी ओल्या कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि त्यानंतर ही जी चपाती आहे तर एका तामणामध्ये गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला एक मोदक हा म बरोबर मध्यभागी ठेवायचा आहे. यानंतर काय करायचं, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि प्रार्थना करायची की हे गणपती बाप्पा, तुझ्या आशीर्वादाने माझ्या घरातलं सर्व काही मंगलमय होऊ दे, माझ्या घरातील सर्व अडचणी नष्ट होऊ दे आणि तुझ्या आशीर्वाद मिळावा किंवा तुझी कृपा प्राप्त व्हावी यासाठी मी हा एक गोग्रास गोमातेला देत आहे. तर असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही जे गणपती बाप्पांसमोर एका प्लेटमध्ये चपाती आणि मोदक ठेवलेला आहे तर तो घेऊन जायचं आणि तुम्हाला हा घास जो आहे तर गोमातेला द्यायचा. अगोदर सांगितल्याप्रमाणेच आपल्याला हळदी कुंकू लावून हा घास गोमातेला द्यायचा आहे. तुम्ही अगरबत्तीने गोमातेला ओवाळू सुद्धा शकता. आणि त्यानंतर तिसरी वस्तू आहे ती म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे तर एक तासभर हरभरा डाळ जी आहे, ज्याला आपण चणा डाळ म्हणतो, ती भिजत घालायची आहे आणि एक छोटीशी चपाती करायची आहे. चपातीला शक्यतो तूप लावायचं आहे आणि तूप नसेल तर तुम्ही तेल लावू शकता. आणि यावरती तुम्हाला एक चिमूटभर चमचाभर भिजवलेली चणा डाळ ठेवायची आहे आणि हा जो नैवेद्य आहे तर तो गोमातेला द्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चपाती आणि मोदक किंवा चपाती आणि हरभरा डाळ किंवा तुम्हाला हे शक्यच झालं नाही तर मुठभर हिरवा चारा, तर या तीनपैकी कोणतीही एक वस्तू गाईला खायला देऊ शकता. यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष तर दूर होतातच, परंतु गोमातेच्या कृपेने आपल्या आयुष्यात जी काही अडचणी आहेत किंवा जी काही दुःखे आहेत, संकटे आहेत तर ती सुद्धा नष्ट होत असतात.